नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी बाबत आली आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची कार्यवाही करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या परिपत्रकानुसार शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची दरवर्षी कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही दिनांक एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येते. याबाबतची सूचना शासन परिपत्रक दिनांक सतरा अकरा दोन हजार बावीसच्या परिपत्रकानुसार देण्यात आलेली आहे. महापार या संकेतस्थळावर आतापर्यंत सर्व इंटरनेटवर उपलब्ध आहे, परंतु दिनांक एक आठ दोन हजार चोवीस पासून सदरचे संकेतस्थळ केवळ N I C net state wide area network या नेटवर उपलब्ध आहे, अशी सूचना N I C data centre Delhi यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. सुविधा एन आय सी केवळ वेब व्ही पी एन वर उपलब्ध करून देण्यात आल्याचे नमूद आहे. तसेच वेब व्ही पी एन ही सुविधा काही अधिकारी आणि कर्मचारी यांना उपलब्ध झाली नसल्याने कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी एक महिन्याची म्हणजेच दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सदरची मुदत ही अंतिम मुदत असणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. महापारमध्ये समाविष्ट असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत सन तेवीस चोवीस या वर्षाचे गोपनीय अहवाल दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी महापार प्रणालीत बंद करण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तसेच सदर वरील नमूद करण्यात आलेल्या वेळेत ही सर्व प्रक्रियेची कार्यवाही केली जाईल याची जबाबदारी संबंधित आस्थापन अधिकारी आणि संस्करण अधिकारी यांची राहणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.